तर हे जे EVM आहे त्याची परत एकदा चर्चा सुरू झाली की EVMमध्येच काय घोटाळा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तसं काय असू शकेल?
मला वाटतं की आता इतका मोठा पराभव झाल्यानंतर EVM वर शंका घेण्यात काय अर्थ नाही आहे.
हं,
प्रश्न आहे की आपलं महाविकास आघाडीनं कुठं कमी पडलं किंवा इतके सगळे प्रश्न महाराष्ट्रात असताना, म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न आहे, सोयाबीन कापसाचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातल्या डिस्ट्रेसचा प्रश्न आहे, विषमतेचा प्रश्न आहे, राज्य आर्थिक आघाडीवर मागं निघाले असे प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्थेचे अलीकडच्या काळातले प्रश्न आहेत, असे सगळे प्रश्न असताना सुद्धा लोक महाविकास आघाडीकडे न येता महायुतीकडे का जातात याचं आता खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायला पाहिजे.
हं, हं, हं,
मला वाटतं की दोन महत्वाच्या गोष्टी या निवडणुकीत ठरल्या किंवा या निवडणूक दोन गोष्टींनी निवडणूक ठरवली. एक तर ध्रुवीकरणाचा झालेला वापर आणि त्या ध्रुवीकरणानं लोकसभेला जी समीकरणं झाली होती ती समीकरणं मोडण्याचं काम अतिशय व्यवस्थित केलेलं आहे.
हं, हं,
लोकसभेत ज्या प्रकारचे काय मतगट्टे तयार झाले होते ते मतगट्टे तुटले आणि सरळ स्पष्ट धार्मिक ध्रुवीकरण करण्याकडे या निवडणुकीत कल दिसला.
हं.
बटेंगे तो कटेंगे या गोष्टीवर माध्यमात विचार करणाऱ्या लोकांतून टीका जरी झाली असली ते हा जो मेसेज आहे तो शेवटपर्यंत नेण्यामध्ये भाजपला यश मिळालेलं आहे. हा मला वाटतं की एक महत्वाचा पैलू आहे या निवडणुकीतला. आणि दुसरा आहे तो लोकसभेला त्यांच्या लक्षात आलं होतं की फक्त जातीय समीकरण नाहीत तर सगळ्या जातीतले गरीब लोक काँग्रेसकडे आकर्षित होत आहेत. तर त्याच्यावरचा तोडगा म्हणून लाडकी बहीण आणि सगळ्या या प्रकारच्या योजना आल्या आणि त्या योजनाचे पैसे थेट जमा होतील आणि ते आमच्यामुळेच जमा झाले आणि आम्ही सत्तेवर असू तरच ते पुढे मिळतील, या प्रकारचं महिलांच्या मनावर ठसवण्यात भाजप आणि महायुतीतल्या बाकीच्या पक्षांना यश आले दिसते.
अच्छा. हां, त्या बऱ्याच जाहिरातीमध्ये त्यांनी म्हणजे ते ST प्रवासाची योजना असेल, काय असेल, म्हणजे जर ते महायुती सरकार नाही आलं तर ते योजना बंद होतील, अशी एक भीतीच्या जाहिराती खूपच.
हो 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 हा, म्हणजे तुमच्या योजना जातील, हे सगळे तुमचे लाभ जातील, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं तो विशेषतः महिलांमध्ये ते रेझोनेट झाले आणि महिलांची मतं लक्षणीयरित्या याच्याकडे गेली आहेत, महायुतीकडे गेली आहेत.
माहिती.
तर त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसतोय. तर या नव्या परिस्थितीला म्हणजे जे महाराष्ट्रातले सगळे लोक म्हणत होते की महाराष्ट्रात या प्रकारचा प्रचार चालणार नाही, असा असताना तो चालला.
हं,
आता ही नवी राजकीय परिस्थिती आहे, त्याला तोंड देणारी काय नवी रचना, नवं नॅरेटिव्ह, नवी स्ट्रॅटेजी याच्याकडे विरोधकांना जावं लागेल. कारण आता निकाल तर लागला आहे आणि त्या निकालात EVM गडबड आहे, अमुक आहे तमुक आहे म्हणण्यात काही अर्थ नाही, त्यातून साध्य काही होत नाही.
बरोबर.
EVM मध्येच गडबड असेल तर मग लोकसभेला बहुमत का मिळालं नाही असा प्रश्न असू शकतो. झारखंडमध्ये काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चानं दणदणीत विजय मिळवलाय.
तिथं का हे घडलं नाही असा प्रश्न असू शकतो. त्यामुळं कुठंतरी विरोधकांच्या हातातून ही निवडणूक निसटली आणि लोकसभेनंतर अतिशय सावधपणे आपल्या बाजूने सगळं वातावरण होईल अशी पावलं जी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी टाकली त्याचा परिणाम दिसतोय.
सर, OBC फॅक्टरचाही काय परिणाम दिसतोय का याच्यामध्ये?
यात
मराठा विरुद्ध OBC असं जे.
OBC फॅक्टरचा परिणाम काही प्रमाणात असावा, पण मला वाटतं कटिंग अक्रॉस कास्ट लाईन, म्हणजे असं झालेलं नाही आहे की मराठा मतं विरोधात गेलीत आणि OBC consolidate झालेत, असं झाल्याचं दिसत नाहीये. म्हणजे मराठ्यांमध्ये सुद्धा एक गट्टा मतदान नाही झाल्याचं वाटत, तसंच OBC मध्ये पण नाही आहे, पण OBC मोठ्या प्रमाणावर महायुतीकडे गेले असण्याची शक्यता आहे.
अच्छा.
आता हे नंतरच्या अभ्यासात अधिक स्पष्ट होईल, पण ही शक्यता अधिक आहे.
हं.
पण केवळ OBC असं नाही आहे, मला वाटतं की कास्ट लाईनच्या पलीकडं धार्मिक जे आव्हान आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे, या प्रकारचं आव्हान आहे, ते जास्त परिणामकारक ठरलेलं आहे आणि त्यामुळं लोकांनी जातीपेक्षा तिकडे लक्ष दिलेलं आहे. कारण मराठवाड्यात फिरताना जे जाणवत होतं किंवा विदर्भात जाणवत होतं, तर ते प्रश्न निवडणुकीच्या निकालात प्रतिबिंबित होत नाहीयेत.
अच्छा.
हा, पण याचा अर्थ असा नव्हे की ते प्रश्न नाही आहेत. असं जर कोण म्हणत असेल की मागच्या 2.5-3 वर्षातला कारभार खूप उत्तम होता म्हणून हे सरकार मोठ्या प्रमाणात पुन्हा निवडून आलं, तर ते खोटं आहे. त्या कारभारातल्या त्रुटी आहेत, राज्यासमोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणखी भीषण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सत्ता आली, ती सत्ता येण्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे महत्वाची गोष्ट आहे की निवडणूक काळातलं व्यवस्थापन तुम्ही कसं करता, निवडणूक जाहीर झाल्यापासून शेवटचं मत पडेपर्यंत जे आकलनाचं व्यवस्थापन आहे, परसेप्शन मॅनेजमेंट आहे, तर ते तुम्ही कसं करता याला खूप महत्व आहे. कारण महाराष्ट्र काय कुठल्याही राज्यामध्ये मतांची विभागणी बऱ्यापैकी क्लिअर झालेली असते, 80-85% लोकांची मतं जवळजवळ ठरली असतात. त्यानंतरची मतं जी अनडिसायडेड आहेत त्यांच्यावर तुम्ही कसा प्रभाव टाकता हे त्या काळामध्ये ठरतं आणि त्यात महायुती महाआघाडीपेक्षा खूप पुढे निघून गेल्याचं दिसतंय.
अच्छा. सर, आता सत्ता स्थापन होईल तर मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांची चर्चा सुरू झाली. तुम्हाला वाटतंय त्यांना?
हो, ते अत्यंत स्वाभाविक आहे. याचं कारण भाजपला ज्या जागा मिळाल्यात, म्हणजे भाजप 80च्या आसपास थांबला असतं आणि सत्ता मिळाली असती तरी फडणवीस सोडून किंवा एकनाथ शिंदेंनी दावा केला असता तर तो कदाचित त्याला एक वजन तयार झालं असतं.
हं,
आता भाजप स्वतःच्या बळावर 120च्या पुढे गेलंय, त्यामुळं स्वाभाविकपणे भाजप आता मुख्यमंत्रीपदाचा दावा करेल आणि मुख्यमंत्रीपदाचा दावा करत असताना संपूर्ण निवडणुकीमध्ये सगळ्या जाहिरातींमध्ये मोदींसोबत देवेंद्र फडणवीसांचा चेहरा भाजपच्या जाहिरातीत होता.
हो. हं,
आणि तेच भाजपचं नेतृत्व करत होते वाटाघाटीत, स्ट्रॅटेजी ठरवण्यात, उमेदवारीमध्ये, या सगळ्यामध्ये त्यांचा रोल स्पष्ट होता. त्यामुळं भाजपकडे मुख्यमंत्रीपद गेलं तर स्वाभाविकपणे पहिलं नाव देवेंद्र फडणवीसांचं असेल. आता यामध्ये एकच ट्विस्ट काय असू शकतो, तर भाजपची एक खोड आहे की त्यांना जेव्हा मोठं यश मिळतंय तेव्हा ते त्या त्या राज्यामध्ये काहीतरी लोकांनी इमॅजिन केले नाही असे प्रयोग करायचा प्रयत्न करतात.
हं. हां.
ते आपण गुजरातमध्ये बघितलंय, अनेक ठिकाणी बघितलंय या प्रकारच्या गोष्टी.
अच्छा. हं.
अगदी अलीकडच्या राजस्थानच्या निकालानंतर त्यांनी घेतलेला निर्णय असेल किंवा मध्य प्रदेशात शिवराजसिंह चव्हाणांना बाजूला ठेवून घेतला निर्णय असेल, तर या प्रकारच्या गोष्टी भाजप करत आलाय. आता हे महाराष्ट्रात करणार का? कारण महाराष्ट्रात त्यांना मागच्या 5 वर्षात बरेच चटके फटके बसले आहेत. तर त्या पार्श्वभूमीवर या प्रकारचे म्हणजे त्यांचं एकूण जे हे आहे, कल आहे की राज्यामधला जो नेता आहे तो पूर्णपणे केंद्राच्या नियंत्रणात असला किंवा त्याला स्वतंत्र अस्तित्व फारसं असू नये. devendra fadnavis यांनी नाही म्हटलं तरी मागच्या 10 वर्षामध्ये स्वतःचं म्हणून अस्तित्व तयार केले. त्यांच्या राजकारणात चढ उतार आहेत, नक्की आहेत.
हं.
त्यांच्या राजकारणात काही त्रुटी असतील, काही बलस्थान असतील, पण त्यांचं म्हणून एक स्थान तयार झालंय आणि महाराष्ट्राच्या भाजपमधले सगळ्यात ताकदवान नेते अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. तर असा नेता भाजपला मुख्यमंत्री म्हणून पुढे ठेवायचा आहे का? कारण महाराष्ट्र एक इतकं मोठं राज्य आहे, त्याचं मुख्यमंत्रीपद हे खूप ताकदवान आहे. हे एकनाथ शिंदेंनी मागच्या वर्षभरामध्ये दाखवून दिलंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची ताकद काय असते. तर असं ताकदवान पद एका इमर्जिंग नेत्याला द्यायचं का, हे भाजपच्या नेतृत्वाला ठरवायचं आहे.
सर, devendra fadnavis पाठीमागे मुख्यमंत्री झाले होते त्यावेळी नवीनच होते, पण तरी त्यांनी कामं चांगली केली. म्हणजे त्यांची ग्रास्पिंग पॉवर, विषय समजणं वगैरे असं त्यांच्याबद्दल ही एक काही कौतुकाची गोष्ट आहे. पण दुसऱ्या बाजूला त्यांची कारस्थानी प्रतिमा बनलेली आहे आणि विशेषतः ते गृह खात्याचा फार गैरवापर करतात. तर ह्या मुख्यमंत्री आता झाल्यानंतर त्यांनी हा त्यांचा स्वभाव म्हणजे ही प्रतिमा जी आहे त्यांची ती म्हणजे पुसून टाकण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला असं कायम वाटत आलंय की प्रतिमा तयार करता येतात आणि त्याच्यामध्ये काही सुधारणा पण करता येतात. हे नरेंद्र मोदींची गुजरातमधली प्रतिमा आणि नरेंद्र मोदी राष्ट्रीय राजकारणात आले त्यानंतरची प्रतिमा याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. संपूर्ण बहुमत असलेले पंतप्रधान मोदी आणि आता बहुमत नसताना आघाड्यांसोबत काम करावं लागणार मोदी यामध्ये फरक आहे. आणि त्यांनी ती जाणीवपूर्वक हे केली, म्हणजे बदलली. तर याच प्रकारची गोष्ट ठरवलं तर devendra fadnavis नक्की करू शकतात. मुद्दा त्यांनी ते ठरवण्याचा आहे. तसंही devendra fadnavis हे काही 2014ला मुख्यमंत्रीपदाची पहिली चॉईस नव्हते.
बरोबर.
तेव्हा अनेक त्यांच्या समकक्षी किंवा त्यांच्यापेक्षा सिनियर नेते पण होते की ज्यांचा मुख्यमंत्री पदावर दावा होता.
हं.
त्यांना बाजूला ठेवून देवेंद्र मुख्यमंत्री झाले तेव्हा लोकांना वाटत होतं की यांच्यावर बाकीचे मंत्रिमंडळातले सिनियर लोक एक प्रकारे डॉमिनेट होतील. पण घडलं उलट, devendra fadnavis हेच पूर्णपणे सूत्रधार राहिले. त्यांनी आपली प्रतिमा आपल्या कामाने बदलली.
हं.
तसंच मधल्या काळात त्यांनी ज्या काही त्याला व्यूहनीती म्हणा काही म्हणा, ते जे काही केलं त्यातून दुखावलेले पण खूप लोक आहेत आणि त्यातून तुम्ही म्हणता तशी एक प्रतिमा, एक पदर प्रतिमेचा तशा प्रकारचा तयार होतोय.
हं.
तर आता पुन्हा इतक्या मोठ्या मॅन्डेटचा सत्ता आल्यानंतर ते त्यांच्या हातात आहे की हे जे दुखावलेले आहेत त्यांना सुचकावून पुढे घेऊन जायचं.
हं.
काही समाज घटकांमध्ये हे असेल, काही हे आली असेल, त्रुटी आली असेल किंवा त्यांना अशी काही खंत वाटत असेल तर त्यांना सांभाळून घेऊन पुढे जायचं. हे आता सगळं त्यांना करावं लागेल की जे पहिल्या 2-3 वर्षामध्ये त्यांच्यामध्ये स्पष्टपणे दिसत होतं की करायची इच्छा असला नेता असं ते वाटत होते, तर ते पुन्हा त्यांना आणावं लागेल.
हं. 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 अच्छा. Thank you sir.
Yes, thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.